येऊन इथे विश्रांती करायची. त्यावेळचे सर्व क्वार्टर्स आहेत. समोर या खालच्या साईडला काही पडलेल्या वाड्या पाहायला मिळत आहेत. वरती पाच आहेत, त्या झाडाच्या खाली 308 वाडे आहेत. मुलांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी आठ मंत्र्यांची निवड केली. या देशामध्ये ज्यांना पहिलं मंत्रिमंडळ स्थापन केलं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांचे आठ मंत्री: रामचंद्र नीलकंठ, रामचंद्र त्र्यंबक, अनाजी रावजी, रघुनाथ पंडित, हंबीरराव मोहिते, अनाजी दत्त आणि राजाराजे मोरोपंत वेळे अनाजी पंत यांचे वाडे इकडे होते. ज्याप्रमाणे आताच्या मंत्र्यांचे सरकारी बंगले असतात, त्याप्रमाणे त्यावेळेच्या मंत्र्या सरकारी बंगले म्हटला तरी चालेल. या वाड्यांच्या वरती पाहिलं तर रेलिंगच्या आतमधील खड्डे आहेत. तो जालीवरनं मधला आपण धान्य कोठार. पहिल्या कोठार 22 फूट खोल आहे, मधला 20 फूट खोल आहे, शेवटचा 15 फूट खोल आहे. यदा कदाचित एखाद्या शत्रूने गडाला वेढा दिला पडला तर 3 ते 6 महिने पुरेल इतका धान्य साठा या कोठरांच्या आतमध्ये अगोदरच स्टोअर करून ठेवला व्हायचा. तुम्ही जर कोल्हापूरचा पन्हाळा किल्ला पाहिला असेल, त्या ठिकाणी सुराय सर्वात मोठी तीन धान्य कोठरं आहेत. गंगा, यमुना, सरस्वती नावाची 52 फूट उंचीची. तिकडे तर अंबरखाना म्हणतात. कोकणामध्ये अशा कोठरांना पेव किंवा कणीय म्हटलं होतं बरं का. याचा वापर हेमंतसाठी करायचे असं म्हटलं की पेशव्यांच्या काळामध्ये 17व्या शतकात पेशव्यांनी या कोठरांचा वापर केला कैदी ठेवण्यासाठी. 7 दिवस कैद्यांना याच्या आतमध्ये डांबून ठेवायचे. आठव्या दिवशी कैदी कबुलला बाहेर काढायचे, पोत्यामध्ये भरायचे, टकमक टोकावर फेकून द्यायचे, कडीलोट केला व्हायचा. शिवरायांच्या काळात धान्यांची कोठार आहेत, खालच्या मंत्र्यांचे वाडे. आता पुढे महाराजांचा आपण राहता राजवाडा पाहूयात. या राजवाड्यात आपल्या महाराजांनी मुलांनो 3 एप्रिल 1680 ला शेवटचा श्वास सोडला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. शिवाजी महाराज की जय. जय भवानी. बघा म्हणून आता आपण सर्वजण रायगडावरील अतिशय महत्वाच्या आणि पवित्र ठिकाणी आहात. या रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, तीच आपल्याच माणिक मोती दुसरी दौलत नाही. आपल्या समोर हा जो आपण मोठा चौथरा पाहतोय, ही रायगडावरील अतिशय महत्वाची पवित्र जागा आहे. अरे इथे आपले महाराज राहायचे. इथे आपल्या राजांचा 350 वर्षापूर्वी प्रशस्त असा राहता राजवाडा, एकावर एक असा दोन मजली, 32 फूट उंच होता. राजवाडाच्या चारही बाजूने 5-5 फूट अंतर होते. सागोड पिलर, वरून मातीची कौलं, आतमधून पैठणी कापडामध्ये हा महाराजांचा राजवाडा सजवायची कल्पना करा. 400 वर्षापूर्वी राजवाड्याचं वैभव काय असेल? राजांचा जन्म झाला, राजांचा जन्म झाला 19 फेब्रुवारी 1630 त्या शिवनेरी गडावरती. आणि महाराजांनी आपल्या शेवटचा श्वास, अखेरचा श्वास हा 3 एप्रिल 1680 ला, 3 एप्रिल 1680, वार शनिवार, हनुमंत जयंती, दुपारी 12च्या प्रहरास या महाराष्ट्राचा सूर्य मावळला, महाराष्ट्र पोरका झाला, अखंड भारत देश पोरका झाला, सह्याद्री रडला. आपल्या सर्वांचे लाडके राजे आपल्या सर्वांना मुलांना सोडून गेले. फक्त 50 वर्ष राजांचं आयुष्य, 1630 ते 1680. शिवरायांचं बालपण गेलं शिवनेरीवरती 14 वर्ष.
26 वर्ष महाराज राहिले राजगडावरती आणि शेवटचं 10 वर्ष राजांचं वास्तव्य हे याच रायगडावर, याच वातावरणामध्ये, हो, याच मातीमध्ये, याच मातीवरती महाराजांचं शेवटचं 10 वर्ष वास्तव्य होतं. तो आपल्या राजांचं निधन इथे झालं. मग समाधी महाराजांची इथून पुढे 1 किलोमीटर आपल्या जगदीश्वराचं महादेवाचं मंदिर आहे. त्या मंदिराच्या समोर महाराजांची समाधी आहे. कारण महाराज शंकराचे, महादेवाचे भक्त होते. जगदीश्वर मंदिरासमोर आपल्याला महाराजांची समाधी पाहायला मिळते. आणि मुलांना, जेवढी जागा समाधीच्या पवित्र आहे, तेवढी जागा ही पवित्र आहे. म्हणून हे कधीच या चौथऱ्यावरती चपला बुटं घालून, पायी घेऊन वरती गेलं नाही पाहिजे. आपण दगड पाहतोय ना, हे आता ASI आणलेले आहे. काही लोकांना माहिती नाही जागा कोणती आहे, लोक चपला बुटं घालून पायी घेऊन वरती जातात. याच्या बाजूने पूर्णपणे लोखंडाची रेलिंग करण्यासाठी हे दगड आता आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटने आणलेले आहेत. आपल्या राजांचा राहता राजवाडा, उजव्या साईडला पाण्याची टाकी, त्या काळात महाराजांचं स्नानघर पाहायला मिळतं. ज्या ठिकाणी आता बसले आहात, हा जो मोठा चौथरा इतिहासामध्ये मुखपाखाना म्हणतात, म्हणजे किचन, स्वयंपाकघर. त्या काळामध्ये राजांचा आणि राण्यांचा स्वयंपाक पूर्वी या चौथऱ्यावरती केला जायचा. हे त्यावेळची किचनची जागा. आता पुढे आपण त्या काळातला गुप्त खलबतखाना, टाकचाळ आणि हिरकणी बुरुजाची एकदा माहिती घेऊयात. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवराय.